महाराष्ट्र शासनाच्या गृह विभागाअंतर्गत पोलीस शिपाई यामध्ये पोलीस शिपाई, बँड्समन, एस आर पी एफ, कारागृह पोलीस शिपाई, चालक शिपाई इत्यादी पदांच्या तब्बल चौदा हजार एकशे चौदा रिक्त जागेसाठी पदभरती करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. या संदर्भात मंत्रिमंडळ बैठकीतील सविस्तर इतिवृत्त या व्हिडिओच्या माध्यमातून पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजीच्या माननीय मंत्रिमंडळ बैठकीमध्ये महाराष्ट्र पोलीस दलातील पोलीस शिपाई संवर्गातील रिक्त पदे भरण्याकरिता राबवयाच्या भरती प्रक्रियेस मान्यता देण्यात आली आहे. यामध्ये नमूद करण्यात आले आहे की महाराष्ट्र राज्य पोलीस दलातील पोलीस शिपाई तसेच कारागृह विभागातील कारागृह शिपाई संवर्गातील मिळून एकूण चौदा हजार एकशे चौदा रिक्त पदे शंभर टक्के भरण्यास वित्त विभागाच्या दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार बावीसच्या शासन निर्णयातील तरतुदीमधून शिथिलता देण्यास मान्यता देण्यात आली आहे. दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस ते दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत रिक्त असलेली व दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस ते दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत भविष्यात रिक्त होणाऱ्या पदांची आकडेवारीमध्ये पोलीस शिपाई रिक्त पदांची संख्या दहा हजार नऊशे आठ तर पोलीस शिपाई चालक रिक्त पदांची संख्या दोनशे चौतीस तसेच बँड्समन रिक्त पदांची संख्या पंचवीस, सशस्त्र पोलीस शिपाई रिक्त पदांची संख्या दोन हजार तीनशे त्र्याण्णव तर कारागृह शिपाई रिक्त पदांची संख्या पाचशे चोपन्न असे एकूण चौदा हजार एकशे चौदा रिक्त जागेवर पोलीस भरती आयोजित करण्यात येणार आहे.